आज अकोला शहरात सर्वत्र रमजान ईद उत्साहात साजरी करण्यात येत आहे. शहरातील ईदगाह मैदानावर सकाळी सामुदायिक नमाज पठण करण्यास मुस्लिम बांधव जमले असून आज या पवित्र दिवशी रमजान ईद शहरात कशा प्रकारे साजरी करण्यात आली याचे विहंगम दृश्य कैद केली आहेत आमचे दर्शक हंजला अमीन अली यांनी. पाहुयात या ईद उल फितर नमाज व ईद उत्सवाचे काही ड्रोन व्हिडिओ.